नमस्कार, मी संतोष धुमाळ आणि आपण बघत आहात माझं युट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र, पिकासोबत जमिनीची काळजी. आता आपण बघितलं मागच्या भागामध्ये की आपल्याला रासायनिक बुरशीनाशक का वापरायची नाही <clears throat> आणि जैविक बुरशीनाशक का वापरायची. आताचा टॉपिक असा आहे की आम्ही जैविक बुरशीनाशक सोडूनही आमची रोपांची मर थांबली नाही. त्याला उदाहरण दिलं होतं मी की आपल्याला आरसीएफचाच युरिया लागतो जसं ठरलेलं आहे शेतकऱ्यांचं, तसं चांगल्याच काही कंपन्यांचे आपण बुरशी <clears throat> बुरशीनाशकं वापरली पाहिजे. <clears throat> बुरशीनाशकं वापरताना काय काय काळजी घेतली पाहिजे? पहिली गोष्ट म्हणजे <clears throat> तुम्हाला ज्या कोणत्या कंपनीचा चांगला ट्रायकोडर्मा मिळत असेल, चांगला सोडोमोनस मिळत असेल, चांगला बॅसिलस मिळत असेल किंवा कन्सोर्शिया मिळत असेल. कन्सोर्शिया म्हणजे आपल्या साध्या भाषेत जर सांगायचं तर कॉम्बिनेशन, त्या टेक्निकल भाषेत गेलो तर खूप मोठा व्हिडिओ होईल. ते तिन्हीचं कॉम्बिनेशन मिळत असेल तर ते आपण वापरू शकता. जर तुम्हाला ते वापरूनही रिझल्ट येत नसेल तर तुम्ही मला फोन करू शकता. स्क्रीनवर माझा नंबर दिलेला आहे, मी तुम्हाला बरोबर सांगेल त्या त्या बुरशीनाशकांनी बरोबर तुमचं म्हणजे त्याच ट्रायकोडर्मा, सोडोमोनस, बॅसिलस यांनी तुमच्या रोपांची मर थांबून जाईल. <clears throat> आता आपण वापरायचा कसा? सगळ्यात पहिले आपण जर पंपामधून ट्रायकोडर्मा, सोडोमोनस अशा जैविक बुरशीनाशक सोडणार असू तर आपला पंप केमिकलचा आहे का हे आपण आधी बघून घ्यायचं. जर असेल तर तो अर्धा पंप आपण पाण्याने भरायचा. त्याच्यामध्ये डोक्याला लावायच्या ज्या शॅम्पूच्या पुड्या मिळतात एक एक रुपयाच्या, त्या एक दोन पुड्या घ्यायच्या. तंबाखूला लावणारी जी चुन्याची डब्बी मिळते आपली छोटी हिरवी, ती एक घ्यायची. अर्धा पंप भरायचा, दोन्ही शॅम्पूच्या पुड्या तिच्यात टाकायचा, चुन्याची अख्खी डब्बी काढायची, चुना चांगला पाण्यामध्ये कालवून घ्यायचा आणि ते पाणी त्याच्यामध्ये टाकायचं, जाळी लावायची, झाकण लावायचं, मस्तपैकी पॅक करायचं, आडवा धरायचा पंप, खास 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 विसळायचा. पाणी एवढ्या जोर जोरात आदळलं पाहिजे की ते पाणी जे झाकणाच्या आधी आपण जी जाळी लावली त्या जाळीवर सुद्धा आदळलं पाहिजे. मग नंतर तुम्ही झाकण काढा, जाळी काढा आणि ते सगळं पाणी त्या पंपावटे ती जी स्टीलचा रॉड आहे, आपला पाईप आहे त्या ठिबकचा, सॉरी फवारणी पंपाचा, त्याच्यातून ते सगळं पाणी बाहेर काढा. एका टोपल्यामध्ये ते बाहेर आलेलं पाणी धरा. पुन्हा एकदा आपल्या त्या पंपाची जाळी, ते झाकण एकदम मस्त खळखळ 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 त्याच्यामध्ये धुवून घ्या, ते पाणी फेकून द्या. मग तुमच्या पंपामध्ये राहतो शॅम्पूचा फेस, एक दोन तीन वेळा नुसतं साधं पाणी टाका, पिचकारीच्या पाईपमधून ते सगळं काढा आणि असा छान सुंदर स्वच्छ पंप धुवा आणि त्याच्यानंतरच आपण या जैविक बुरशीनाशकांचा वापर करा. नाही तर ते जैविक बुरशीनाशकाचं नुसतं फुलूक पाणीच तिथं जाईल आणि मग त्याच्यामुळे आपल्याला रिझल्ट येणार नाही. जाळी आणि झाकण याच्यासाठी आपल्याला जीव लावून धुवायचंय, कारण आपण जेव्हा त्याच्यामध्ये आपलं जैविक बुरशीनाशक टाकतो तर त्याचा पहिला संपर्क आपल्या जाळीशी येतो आणि त्या जाळीलाच केमिकल लागलेला असेल भारी, काही याच्यात त्याचा परिणाम होतो, काही याच्यात नाही होत, पण मग ते भारीतले काही केमिकल लागलेले असतील तर त्या जाळीच्या संपर्कात आपलं जैविक औषध आलं की तिथंच त्याच्यातल्या ज्या काय स्पेसिस आहेत त्या मरून जातात आणि मग त्याचा रिझल्ट आपल्याला येत नाही. तर अशा रीतीने आपण आधी पंप स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. <clears throat> शंभर लिटरमध्ये दोनशे लिटरमध्ये तुम्हाला जे काय प्रमाण लागतं पाण्याचं ते घ्या. पाणी इतकंच घ्या की आपण ड्रिपमधून सोडल्यानंतर बरोबर सगळ्या रोपांजवळ जाऊन आपलं पाणी पडेल, म्हणजे बुरशा, जैविक बुरशा जाऊन पडतील. ही पहिली खबरदारी आपल्याला घ्यायची आहे. दुसरी खबरदारी, ज्या ड्रिपमधून आपण जैविक बुरशीनाशक सोडणार आहोत त्या ड्रिपमधून किमान पाच ते सहा दिवस आपण कुठलंही केमिकलचं बुरशीनाशक किंवा कुठलंही वॉटर सोल्युबल अशा सगळ्या केमिकलच्या वस्तू सोडलेल्या नसाव्यात. जर असं केलेलं असेल तर मग आपण जैविक बुरशीनाशक देऊ शकतो. ही दुसरी खबरदारी आपण घ्यायची. आणि तिसरी खबरदारी, ज्यावेळेस तुम्ही जैविक बुरशीनाशक सोडून देताल ते सोडल्यानंतर तिथून पुढे किमान म्हणजे आता हे टेम्परेचर, तुमची लागवड केव्हा आहे, उन्हाळ्यात आहे का पावसाळ्यात आहे का कोणत्या ऋतूत आहे, त्यानुसार जास्त पाणी आपल्याला द्यायचं नाहीये, जेणेकरून त्या बुरशा म्हणजे ज्या जैविक बुरशा आपण सोडल्या त्या मुळाच्या सान्निध्यात राहतील, मुळाच्या आजूबाजूला राहतील आणि त्या तिथं बरोबर काम करतील. नाहीतर अतिरिक्त पाणी दिल्यामुळं ते सुद्धा जसं आपण म्हणतो ना की बाबा केमिकलचं खत खाली चाललं जातं किंवा केमिकलचे औषधं खाली चालले जातात, तसं याचंही होऊ शकतं. म्हणून आपल्याला एक ते दोन दिवस त्याला पाणी द्यायचं नाहीये. म्हणजे त्या बुरशांचे तिथले जे काय सेल्स आहेत ते तिथं डेव्हलप होतील, म्हणजे त्यांची संख्या वाढेल आणि संख्या वाढत गेल्यानंतर मग आपण पाणी देऊ शकतो. अशा रीतीने जर आपण जैविक बुरशीनाशकांचा वापर केला तर छान सुंदर उत्तम एक्सेलेंट रिझल्ट येतात. आता त्याचा अजून एक फायदा हा आहे की जैविक बुरशीनाशक वापरल्यानंतर ते जैविक असल्यामुळे जिथपर्यंत पाणी जाणार आहे तिथपर्यंत या जैविक बुरशा पसरत जातात. म्हणजे आपल्या वाईट बुरशा जिथपर्यंत पसरलेल्या आहेत तिथपर्यंत जर आपण पाणी जाऊ दिलं तर आपल्या जैविक बुरशा तिथपर्यंत जाऊन या वाईट बुरशांचा सुपडा साफ करू शकतील आणि आपल्याला जास्त दिवसाचा म्हणजे लॉंग टर्म आपल्याला रिझल्ट दिसेल आणि आपला खताचा सॉरी बुरशांचा खर्च कमी होईल. हा दुसरा विषय त्याच्यातला महत्वाचा होता. तर धन्यवाद. बघत राहा माझं युट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र, पिकासोबत जमिनीची काळजी. लक्षात घ्या की ही जी मी पद्धत सांगतोय ही फक्त टमाट्यासाठीच लागू नाहीये. टमाट्याच्या ऐवजी तुम्ही तिथं वांग लावलं, तुम्ही वेलवर्गीय पीक लावलं, कारलं लावलं, दोडकं लावलं, दुधी भोपळा लावला, झेंडू लावला, अजून जे काय पीक असतील या सगळ्या पिकांसाठी ही पद्धत लागू आहे. या सगळ्या पिकांमध्ये मर येते, या सगळ्या पिकांमधल्या मुळ्या डॅमेज होतात आणि या सगळ्या पिकांना अशाच पद्धतीने कंट्रोल करता येतो. धन्यवाद.